नमस्कार सगळ्यांना, मी योगिता पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांसाठी मीशोवरतील छान छान असे प्रोडक्ट्स घेऊन आलेले आहे. तुम्हाला जर हे प्रोडक्ट्स घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही नक्की परचेस करा. चला तर मग अधिक वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं प्रोडक्ट जे आहे ते ओपन करत आहे मी. तर मोत्यांच्या बांगड्या मागवलेल्या होत्या.
तर काचेच्या बांगड्या आपण ज्यावेळेस घालतो तर फक्त काचेच्या बांगड्या घातल्या तर त्या एवढ्या छान वाटत नाही, पण त्याच्या बाजूने जर आपण छान मोतीच्या बांगड्या वेअर केल्या तर खरंच खूप छान वाटतात. त्यासाठी हा खूप बेस्ट ऑप्शन आहे.
तुम्हाला जर या बांगड्या ऑर्डर करायच्या असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे, त्या लिंकवरती तुम्ही जाऊन यातलं कुठलंही प्रोडक्ट खरेदी करू शकता.
तर दुसरं प्रोडक्ट आपण ओपन करूया. यामध्ये मी मागवलेले आहे झुमके प्लस वेल. तर खूप छान पॅकेजिंग आलेली आहे.
तर दुसरं जे प्रोडक्ट आहे ना आपलं, ते तुम्ही बघू शकता, मी छान असे झुमके ऑर्डर केलेले आहेत.
तर खूप छान क्वालिटी आहे झुमके प्लस वेल. यामध्ये तुम्हाला भरपूर असे वेगवेगळे कलर मीशोवरती अवेलेबल आहे. क्वालिटी म्हणाल तर खरंच खूप बेस्ट आहे. यासोबत तुम्हाला मांग टीका देखील फ्री येणार आहे आणि क्वालिटी म्हणाल तर खरंच खूप बेस्ट आहे. तुम्ही नक्की हे परचेस करू शकता. आपलं तिसरं प्रोडक्ट.
एकाच ऑर्डरमध्ये मला चार कानातले आलेले आहेत, एकाच प्रकारचे पण कलर वेगवेगळे, जे की तुम्ही ड्रेसवरती साडीवरती मॅचिंग म्हणून घालू शकता. तर चारही कलर खूप छान सुंदर आहे, मस्त आहे, क्वालिटी बेस्ट आहे. तर मी तुम्हाला सजेस्ट करेल, तुम्हाला जर साडीवरती ड्रेसवरती मॅचिंग कानातले घालायला आवडत असतील तर हे प्रोडक्ट तुम्ही नक्की खरेदी करा. क्वालिटी म्हणाल तर खरंच खूप बेस्ट आहे. तुम्ही बघू शकता, चारही कलर बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपलं चौथं प्रोडक्ट तर झुमकेच आहे. यामध्ये देखील झुमके जर म्हणाल तर खूप छान आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असे झुमके आहेत हे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा आपला मीशो प्रोडक्टचा हॉल, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. यातलं कुठलंही प्रोडक्ट जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देणार आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही परचेस करू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तर भेटूया नवीन प्रोडक्टसोबत, तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.